Paramshanti. या पवित्र क्षणात तुमचं स्वागत आहे. डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि चिंता बाजूला ठेवा. आज आपण चिंतन करणार आहोत प्रार्थनेच्या शक्तीतून मिळणाऱ्या शांततेचा. प्रार्थना म्हणजे फक्त शब्द नाही, ती आपल्या आत्मा आणि परमेश्वरातील संवाद आहे. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा दुःख मोकळं करतो, भीती सोडतो आणि शांतता स्वीकारतो. गोंधळात प्रार्थना शांती देते, दुःखात ती आधार बनते. ही याचना नाही, ही श्रद्धा आहे. तुम्हाला मंदिर नको, फक्त मनापासूनची भावना पुरेशी आहे. देव ऐकतो नेहमीच. चला एकत्र प्रार्थना करूया. माझ्या मनात शांती असो, माझ्या परिवारात शांती असो, या जगात शांती असो. शांततेची अनुभूती घ्या. तुमच्यामध्ये असलेला प्रकाश जाणवा. हीच आहे प्रार्थनेची खरी ताकद. जेव्हा लाखो लोक एकत्र प्रार्थना करतात तेव्हा त्या शक्तीने जग बदलेल. शांतता बाहेरून नाही, आतून येते. शांती म्हणजे शांतता नव्हे, ती म्हणजे ईश्वराची उपस्थिती. तुमच्यावर शांती सदैव राहो. शांतीचे दूत बनूया. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।